आम्ही ही मंडल यात्रा गेल्या 5 वर्षापासून आयोजित करतोय. याचा मुख्य उद्देश ओबीसी विद्यार्थ्यांमध्ये आणि समाजामध्ये जनजागृती करणं हाच आहे. वास्तविक जे काम शासनानं करायला पाहिजे ते शासनानं ओबीसी करता महाज्योती संस्था स्थापन केलेली आहे. त्या संस्थेचा खरा प्रचार प्रसार आम्ही मंडल यात्रेतून आम्हीच करतोय. शासकीय पत्रकं पण आम्ही देतोय आणि विद्यालयांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना महाज्योती योजनेचा लाभ घेण्यासंदर्भात माहिती देतोय. आणि ओबीसी वसतिगृहाचा लढा म्हणजे ओबीसी वसतिगृह का आवश्यक आहे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, याचं महत्त्व आम्ही पटवून देतो. याकरता गेल्या 5 वर्षापासून आमचा हा सातत्याने हा लढा सुरू आहे. विशेषतः आम्ही गोंदिया जिल्ह्यात महाविद्यालय जे आहे, ज्युनियर कनिष्ठ महाविद्यालय आणि वरिष्ठ महाविद्यालय, या महाविद्यालयांना आम्ही टार्गेट करतो. म्हणजे चौका चौकामध्ये आमचे सभा असतातच, पण आम्ही महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना याची जास्त योजनांची माहिती व्हावी आणि जनगणना का आवश्यक आहे. आपल्याकडे ओबीसी विद्यार्थ्यांमध्ये आणि ओबीसी समाजामध्ये एक गैरसमज असा निर्माण केला आहे की बुवा सगळं काही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब समाजाला मिळतो, ओबीसींना काही मिळत नाही. तर हे आम्ही त्यांना समजावतो की बुवा त्यांची जनगणना झालेली आहे, त्यांची संख्या निर्धारित आहे की बुवा ते 15% आहेत, ते 7.5% आहेत. त्यामुळे केंद्रातली सरकार असो की राज्यातली सरकार असो, त्यांना त्यांच्या टक्केवारीच्या नुसार अर्थसंकल्पात तरतूद देत करते. परंतु ओबीसी हा आम्ही 52% समजतो, पण 52%च्या अनुसार त्याची गणना झालेली नाही, अधिकृत गणना नाही. त्यामुळे अर्थसंकल्पात आम्हाला लोकसंख्येच्या प्रमाणात निधी मिळत नाही आणि तो निधी मिळावा यासाठी प्रामुख्याने जनगणना व्हायला पाहिजे आणि जनगणना व्हायला पाहिजे यासाठी या मंडल यात्रेचा मुख्य उद्देश असते. आणि याकरता आम्ही सांगतो की बा आमची जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत विद्यार्थी असो, सर्वसामान्य शेतकरी असो, नोकरदार वर्ग असो की महिला कर्मचारी असो, यांना जे मत अधिकार मिळायला पाहिजे ते मिळू शकणार नाही. आमचा ओबीसी वर्ग एवढा नोकरीमध्ये आहे, परंतु त्याला पदोन्नतीचा लाभ कधीच मिळत नाही. हे केव्हा मिळेल? जेव्हा जनगणना होईल, त्यांची टक्केवारी ठरेल. असे अनेक मुद्दे आहेत. सध्याच्या घडीला जी महाज्योती संस्था आमच्या ओबीसी समाजाच्या हिताकरता, विद्यार्थ्यांच्या हिताकरता स्थापन सरकारने केलेली आहे, त्या संस्थेला निधी देताना सध्याचं सरकार आखडता हात घेत आहे. एकीकडे सारथीसारख्या संस्थेला 500-700 कोटीचा निधी दिला जातो आणि आमच्या संस्थेला अद्याप निधी दिला जातो. आज पुण्यातील सारथीची तुम्ही इमारत बघाल तर 5 स्टार हॉटेलसारखी इमारत सारथी संस्थेची आहे. आज सारथी महाज्योतीचं मुख्यालय नागपूरला आहे. महाज्योतीचं कार्यालय आजच्या तारखेला समाज कल्याण आयुक्तालयात एका खोल्यांमध्ये, 2 खोल्यांमध्ये चाललंय. त्या महाज्योतीच्या अधिकृत अद्याप जागेचं निर्धारण झालेलं नाही किंवा सरकारने जर जागा बघित मंजूर केली असेल, त्या जागेवर भूमिपूजन झालेलं नाही. म्हणजे सरकार, आमचे राज्यातले माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि भाजपची सरकार, अतुल सावे साहेब, फडणवीस साहेब आहेत, पवार साहेब आहेत, हे सगळे सांगतात की आम्ही ओबीसीचे रक्षण करते आहोत, ओबीसीचे हिताचे काम करणारे आहोत, आमची सरकार ओबीसी हिताची सरकार आहे. परंतु जर तुमची सरकार ओबीसी हिताची आहे तर आमचे महाज्योतीला तुम्ही निधी देत का नाही? तुम्ही गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर मोठा गाजावाजा करत ओबीसीचे वसतिगृह सुरू केले ऑक्टोबर महिन्यात. त्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना आजही निधी, त्यांचा निर्वाह भत्ता मिळालेला नाही. आणि या वर्षी तर 12वीचा निकाल मे मध्ये लागला आहे. आज ऑगस्ट सुरू होण्या 2-3 दिवसात ऑगस्ट महिना सुरू होत आहे. पदवीच्या प्रथम वर्षाचे निकाल लागलेले आहे, पदवीची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु SC आणि ST या कॅटेगरीतील वसतिगृहाचे प्रवेश प्रक्रिया शासनाने सुरू केलेली आहे. मात्र ओबीसी प्रवर्गातील वसतिगृहाची प्रवेश प्रक्रियाच अद्याप सुरू केलेली नाही. म्हणजे ऑनलाईन नाही आणि ऑफलाईन पण नाही. म्हणजे एकीकडे आम्हाला सांगतात सरकार की आम्ही सगळं करतोय. हे असे अनेक मुद्दे आहेत. हे मुद्दे आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत, समाजापर्यंत पोहोचण्याचं काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून करणार आहोत. यासोबतच जातनिहाय जनगणना हा आमचा सगळ्यात मोठा मुद्दा राहणार आहे. आम्ही जनजागृती हा आमचा उद्देश आहे. सरकारच्या विरोधात काही आम्ही आंदोलन किंवा आम्ही सरकारच्या विरोधात या मंडल यात्रेतून काम करतोय असं काही हे नाही.